लातूर सेवा आधार संस्थेच्या वतीने गांधी चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीतील बेवारस मृतदेहावर कुमारी अंकिता हनुमंत मोठे या विद्यार्थीने हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे केली मूकाग्नी.
अंकिता, तुला आमच्या सेवा त्या कार्याबद्दल काय वाटतं?
सर, मी सेवा आधारचं काम खूप दिवस झालं बघत आहे. खरंच सर, सेवा आधारचं काम हे खूप प्रेरणादायी आहे. तुम्ही कुठल्याही जाती धर्म बघत नाहीत, कुठल्याही जाती धर्माच्या लोकांची अंतिमविधी करता, बेवारसांची अंतिमविधी करता. तुमच्यामुळे आज मला सेवा आधारसोबत काम करायला भेटले. एका बेवारसाची अंतिमविधी करायला मिळाली. सेवा आधारनेच फक्त हा मुलींना हक्क दिला आहे की बेवारसाची अंतिमविधी करू शकते, कुठल्याही जाती धर्माच्या लोकांची अंतिमविधी करू शकते.
तुला येण्याच्या पूर्वी काही भीती वगैरे वाटली नाही का?
सर, मला येण्याच्या पूर्वी थोडी भीती वाटत होती. मी सरांना तसं बोललेही होते, पण इथं आल्यावर मला सर भीती वाटली नाही.
म्हणजे एक जिवंत व्यक्ती असतात त्यांना भिण्यासारखं आहे, पण मृत व्यक्तींना घाबरण्यासारखं असं काही नाही. एक तुझ्या मनामध्ये आता नवीन एक भावना तयार झाली आहे.
हो सर.